नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी सात वाजता Current Affairs चा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की जागतिक स्तरावर सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारा देश कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भारत. तर जागतिक स्तरावर सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारा देश हा भारत आहे. तर लगेचच आपण रेमिटन्स प्राप्त करणाऱ्या देशांबद्दल जाणून घेऊयात. तर जगातील सर्वात जास्त सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारे देश एक नंबरला आहे भारत, दोन नंबरला आहे मेक्सिको आणि तीन नंबरला आहे चीन. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, रमन सिंह यांची कोणत्या राज्याच्या विधानसभा अध्यक्षतेपदी काय निवड करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, छत्तीसगड. तर रमन सिंह यांची छत्तीसगड या राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी काय निवड करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या राज्याने ई रक्तकोष पोर्टलचा काय शुभारंभ केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, महाराष्ट्र. तर महाराष्ट्र राज्याने ई रक्तकोष पोर्टलचा काय शुभारंभ केलेला आहे. तर लगेचच आपण महाराष्ट्र या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, चांदोली राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि ताडोबा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे चार महत्त्वाची धरणे आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, मोफत इन विट्रो फर्टिलायझेशन ट्रीटमेंट देणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गोवा. तर मोफत इन विट्रो फर्टिलायझेशन ट्रीटमेंट देणारे गोवा हे राज्य काय भारतातील पहिले राज्य बनलेले आहे.
तर लगेचच आपण गोवा या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर गोवा या राज्याची स्थापना तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत, राज्यपाल आहेत श्रीधरन पिल्लई आणि राजधानी आहे पणजी. तसेच तिथे दोन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, मोलेम राष्ट्रीय उद्यान आणि भगवान महावीर राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे दोन महत्त्वाची धरणे आहेत, अमठाणे आणि सलाउलिम. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. डी आर डी ओने high speed flying wing U A व्हीची यशस्वी चाचणी कोठे केली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कर्नाटक. तर डी आर डी ओने high speed flying wing U A व्हीची यशस्वीरित्या चाचणी कर्नाटक या राज्यामध्ये काय केलेली आहे. तर लगेचच आपण कर्नाटक या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर कर्नाटक या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धारामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलोर. तसेच तिथे चार महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर राष्ट्रीय उद्यान, कुद्रेमुखी राष्ट्रीय उद्यान, अंशी राष्ट्रीय उद्यान आणि बॅनरघट्टा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे पाच महत्त्वाची धरणे आहेत, तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. गोवा मुक्ती दिवस दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एकोणीस डिसेंबर. तर एकोणीस डिसेंबरला आपण दरवर्षी गोवा मुक्ती संग्रह दिन काय साजरा केला जात असतो. तर लगेचच आपण डिसेंबर महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर एक डिसेंबरला जागतिक एड्स दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दोन डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस म्हणून साजरा केला जात असतो. चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाच डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी म्हणून साजरी केली जात असते. सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस म्हणून साजरा केला जात असतो. आठ डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दहा डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी म्हणून साजरी केली जात असते. अकरा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस म्हणून साजरा केला जात असतो. चौदा डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. एकोणीस सोळा डिसेंबरला विजय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. अठरा डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. एकोणीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. वीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. वीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तेवीस डिसेंबरला किसान दिवस म्हणून साजरा केला जात असतो आणि चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. भारतीय नौदलासोबतचा जलविज्ञान हा करार कोणी रद्द केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मालदीव. तर भारतीय नौदलासोबतचा जलविज्ञान हा करार मालदीव यांनी काय रद्द केलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. I P L मध्ये मुंबई इंडियन्सचा नवा कर्णधार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हार्दिक पांड्या. तर I P L मध्ये मुंबई इंडियन्सचा नवा कर्णधार म्हणून हार्दिक पांड्या यांची काय नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. भारतातील सर्वात वेगवान सौर इलेक्ट्रिक बोट बॅराकुडा नुकतीच कोठे लॉन्च करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केरळ. तर भारतातील सर्वात वेगवान सौर इलेक्ट्रिक बोट ही बॅराकुडा काय केरळ या राज्यामध्ये काय लॉन्च करण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण केरळ या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर केरळ या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत पिनाराय विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. तसेच तिथे महत्वाचे सहा द उद्यान आहेत. एरविकुलम राष्ट्रीय उद्यान, मठीकेतन राष्ट्रीय उद्यान, अनमुडी राष्ट्रीय उद्यान, पामडुबम राष्ट्रीय उद्यान, पेरियार राष्ट्रीय उद्यान आणि सायलंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे चार महत्वाची धरणे आहेत, इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाला. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर कोणत्या देशाचे अमीर शेख नवाफ अल अहमद यांच्या निधनाबद्दल गृह मंत्रालयाने एक दिवसाचा राजकीय दुखवटा काय जाहीर केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कुवेत.
तर कुवेत या देशाचे अमीर शेख नवाफ अल अहमद यांच्या निधनाबद्दल गृह मंत्रालयाने काय एक दिवसाचा राजकीय दुखवटा जाहीर केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.